घट हलवणे, तळी उचलणे आणि माळा काढणे. घट हलवणे म्हणजे नवरात्रीच्या पूजेदरम्यान स्थापित केलेला घट उचलणे किंवा हलवणे असे म्हणतात. हा विधी नवरात्री संपल्यानंतर किंवा विशिष्ट मुहूर्तावर केला जातो. नवरात्र उत्सव संपल्यानंतर दसरा किंवा खंडेनवमी दिवशी हा घट हलवला जातो. त्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. घटाला पुरणाचा नैवेद्य दाखवून तळी उचलली जाते. म्हणजे पाच जण मुलांना बोलवून ही तळी उचलायची. त्यानंतर ही देवाची दिवटीसुद्धा पेटवायची. त्यासाठी पान सुपारी आणि त्याच्यावर पुरणाचा एक एक नैवेद्य ठेवायचा. त्यानंतर मुलांना बोलवून त्या दिवशीची माळ घालून सर्व माळा खाली सर्वप्रथम काढून घ्यायच्या. त्यानंतर पाच मुलांना गंध लावून ती दिवटी पेटवायची आणि दिवटी हातात धरून ही तळी उचलायची. तळी उचलल्यानंतर आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असं सर्व मुलांनी म्हणायचं. हे म्हणल्यानंतर घट हलवायचा. घट हलवताना सुद्धा आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार हे पण नंतर घट हलवताना म्हणायचे आणि ते नैवेद्य पान सुपारी सर्व मुलांना द्यायची. या दिवशी 9 दिवसाचे उपवास सोडले जातात आणि देवीला नैवेद्यही दाखवला जातो. त्यानंतर घटामधलं एक तुरा घेऊन संध्याकाळी देवीची दर्शन घेण्यासाठी.